सोलापूर शहरात पाच किंवा पाचपेक्षा अधिक लोकांनी एकत्रित येऊन विनापरवाना आंदोलन केल्यास त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार आहे.
केंद्र सरकारनं संपूर्ण भारतात लागू केलेल्या सी ए ए कायद्याला विरोध करण्यासाठी शुक्रवारी पंधरा मार्च रोजी जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेट इथं विरोध प्रदर्शन आंदोलन करण्यासाठी परवानगी मिळावी म्हणून एका पक्षाच्या अध्यक्षांनी पोलीस आयुक्तांच्या नावे अर्ज सादर केला होता. अशा प्रकारचं आंदोलन केल्यास त्यावरून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊन सार्वजनिक शांततेस बाधा पोहोचण्याची शक्यता लक्षात घेऊन नमूद अर्जदाराला वरिष्ठ पोलीस निरीक्षक सदर बाजार पोलीस ठाणे यांनी विरोध प्रदर्शन करण्यासाठी परवानगी नाकारली. महाराष्ट्रात सर्वात मोठ्या प्रमाणावर धार्मिक सण, उत्सव, जयंती साजरा करणारं शहर म्हणून सोलापूर शहराचा नावलौकिक आहे. शिवाय छोट्या मोठ्या कारणावरून संप, आंदोलनं, निदर्शनं, धरणे असे प्रकार इथं नेहमी होत असतात. सध्या सोलापुरात रमजानचे रोजे सुरू आहेत. तसंच इयत्ता दहावी आणि बारावीच्या परीक्षा सुरू असून इतर सण उत्सवही सुरू आहेत. त्याचबरोबर मराठा आरक्षण, धनगर आरक्षण आणि लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका या पार्श्वभूमीवर सोलापूर शहरातील सार्वजनिक शांतता बिघडून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून विविध आंदोलनांसाठी पाच किंवा पाचपेक्षा अधिक लोकांना एकत्र येण्यास बंदी घालण्यात आली आहे. तेव्हा पाच किंवा पाचपेक्षा अधिक लोकांनी एकत्र येऊन संप, मोर्चे, आंदोलन, निदर्शनं, विरोध प्रदर्शन अथवा धरणे यासारखी आंदोलनं केल्यास किंवा या आंदोलनासाठी एकत्र जमवण्यासाठी समाजमाध्यमांवर आवाहन केल्यास अशा इसमांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असा इशारा पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे यांनी दिला आहे.